या लाडघर बीचला पहिल्यांदाच असं रॉड फिशिंग आहे. अं, हॉटेल सुप्रभा आणि सी शाईनच्या इथे. तर बघूया आता काय मिळतंय काय. रॉड मारलेला आहे नी. तर इथून आपण बरीच मंडळी इथे आता बघायला आहेत सगळे. तर बघा इथे ते मासे भेटलेत आम्हाला. हो अनिकेत, काय काय लागतंय काय?
तू आल्यापासून कमी झाले
हा,
आला पुढे याला लावलीस ना पुढे हमखास बघ गोल बिल भेटेल.
हे माकूळ लावलेस ना तू अनिकेत?
अरे नवीन फिरताय खाली.
हाय हाय हाय, बघूया. अनिकेत लांब किती आहे थोडा? आता येईल बघा मासा, लागलेलं तर आहे. काय बघूया आता. बघा बघा बघा, आला आला. छोटासा शिंगटीच आहे रे. ही बघा, ही बघा, ही बघा, अशी शिंगटी पकडलेली आहे. ही टेस्टी असते ना अनिकेत? आनंद तुझा काढता ना रॉड.
अरे त्या दिवशी मशीन घेऊन गेलाय तू, आणून दिलेच नाही.
हा
त्या दिवशी मशीन घेऊन गेलेस ते आणून दिलेच नाही.
चला, मस्त की टेस्टी मच्छी असते हा ही पण.
अरे जबी आणजा.
हे काय युट्यूबर
ही अशी लावायची असते बघा, ही बघा माकुळाला अशी गळ्याला लावायची रॉडला आणि पाण्यामध्ये टाकायची. त्यात एक जाडा मासा काहीतरी दुसरा भेटला पाहिजे हो. हे सारखे सारख्या त्या शिंगट्या भेटत आहेत. तुमच्याकडे काय बोलतात या माशाला?
लग्या हा सापाचं तू लावलं.
अनिकेत परत आता दुसरा रॉड मारतोय, बघूया. इथून आता चाललाय बीचवर.
हा पण लागते, दुसरी पण लागते. ये
चला, आता जवळ पाण्यात गेलेला आहे आणि मारलेला आहे. आता जवळजवळ तीस चाळीस फूट रशी गेलेली आहे ती गळ.
भोईर येत आहे भोईर.
आता बघूया, तीस एक फूट गेले.
तर भरपूर आता पोरं बघायला आलेली आहे.
काय बोलणार?
ती बघा आमची
आता युट्यूबला दिसतील.
गौरव आहे इथे,
हा? काय?
गुरुराज आहे.
युट्यूबला आता उघडे दिसतील.
पावा आलाय तू बोलला अजून लांब झाला पाहिजे.
हाय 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 हाय.
मुंबईला बोलवतो तेव्हा येत नाही.
हा.